हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी कुंभमेळ्यावरून आल्याच्या नंतर हा माझा पहिला ब्लॉग आहे. इथून तुमच्या सगळ्यांना कंटिन्यू ब्लॉग दिसणार, म्हणजे बघत राहा आता व्हिडिओ. तर बघू शकता आता आमच्या घरी ना म्हणजे नवीन पाहुणे आलेले आहे आणि ते पाहुणे कोण आहे तर चला मी तुमच्या सगळ्यांना दाखवते. आणि नक्की तुम्ही सगळ्यांनी त्यांना बघितलेलं असेल आणि माझ्यासोबत सुद्धा बघितलंच असेल, कारण ते सुद्धा आमच्यासोबत कुंभमेळ्याला सोबत होते. तर बघू शकता आता ते घरी आलेले आहे आणि आता म्हणजे आता म्हणजे खूप उशीर झाला आणि ते जस्ट आता आलेले आहे. तर बघू शकता आता किती वाजले, तर आता साडेतीन वाजले. तर बघू शकता आणि आता आम्ही म्हणजे थोडं जेवायला काय बनवा, म्हणजे आता त्यांना लगेच जायचं आहे. तर बघू शकता जेवणासाठी आम्ही बनवले पोहे. तर बघा तिथं प्लेट वगैरे मांडून ठेवलेले आहे आणि इथं आहे पोहे केलेले आहे. तर बघू शकता प्रोग्राम पण दाखवते. तर बघा अरे गरम गरम आहे ते. तर बघू शकता आता केले मस्त गरम गरम पोहे. तर या तुम्ही सगळेजण जेवण करण्यासाठी. तर मस्त गरम गरम पोहे केले. म्हटलं की आता एवढं लवकर काय बनवा जेवण जेवण्यासाठी. तर बघू शकता तर आता ते आले आहे आणि त्यांचं ना सिल्वर बटन आलेले आहे. तर चला मी तुमच्या सगळ्यांना पण दाखवते व्हिडिओमध्ये. तर हे बघू शकता कोण आलेलं आहे नवीन पाहुणे. <laughs> तर बघू शकता पहिले हे बघा, यांना कोण ओळखतं नक्की सांगा.
जय शिवराय मित्रांनो.
तर बघू शकता हे आहे रुपाली उगले आणि यांना तर ओळखत असेल. आणि हे बघा
ते आज पहिली बार आमच्या घरी आले.
हाय.
ते पहिल्यांदा आमच्या घरी आल्यास कसं वाटलं तुमच्या सगळ्यांना? म्हणजे त्यांना ना म्हणजे भरपूर दिवसापासून म्हणजे आमच्या घरी यायचं होतं. ते म्हणतात शिवानी मला तुमच्या घरी नी, शिवानी मला तुमच्या घरी नी. तर बघू शकता आज फायनली आलेले आहे ते.
तर चला आता आपण
<laughs>
हो.
हे बघा कशा हसते. तर चला मित्रांनो आता ना जेवण करूया आपण.
मग ही काय होईल माहिती का?
आणि आता आहे ना त्यांचं सिल्वर बटन आले, तर चला मी सिल्वर बटन सुद्धा तुमच्या सगळ्यांना दाखवते. पहिलं आता त्यांना सगळ्यांना जेवायला देते, कारण खूप भूक लागली त्यांना. मित्रांनो बघू शकता आता आम्ही चाललोय व्हिडिओ शूट करण्यासाठी शेतामध्ये. तर हे बघू शकता इथे अविनाश दादा आणि ते मामाच्या हातात आहे सिल्वर प्ले बटन. तर हे आमचं नाही आहे, तर हे आहे यांचं,
हे तेच आहे, त्याच्या
आमचं आहे मित्रांनो.
अविनाश दादाचं, त्यांच्या मेहनतीचं फळ आहे ते.
मेहनतीचं फळ आहे.
आणि तुम्हाला बघायलाच भेटेल त्यांच्या चॅनलवर, तर बघा. तर आता हे
अविनाश उगले युट्यूब
अविनाश उगले, रुपाली ठुले. मित्रांनो, हे फक्त तुमच्या सपोर्टमुळे झालंय आणि लवकरच आपल्या शिवानी ताईला सुद्धा येईन बटन.
आणि मला काय माहिती आता.
तुमच्या आशीर्वादाने लवकर आणून द्या, ते तुमच्या हातात आहे.
तुमचा सब. हा,
हा तर मित्रांनो काय माहिती आता कधी येतो. तर हे बघा रुपाली ठुले पण आल्या.
येईन लवकरच येईन प्ले बटन.
पण सध्या तुम्हाला आलं त्याच्यामुळं तीच आमची खुशी आहे.
हा लवकरच यायला पाहिजे. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला आल्याबद्दल.
Thank you.
तर चला आता जाऊया शेतामध्ये, करूया त्याची अनबॉक्सिंग आणि भारी भारी रील बघू आणि तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता जाऊया आपण दोन मिनिटं शेतात पोहोचतो आपण. आता आम्ही आलो शेतामध्ये आणि आता आम्ही चाललो व्हिडिओ बनायला. तर बघा या केळीच्या झाडाला कसं मस्त केळी लागलेलं आहे, म्हणजे आता बारीक आहे. हे बघा फुलसुद्धा लागलेलं आहे केळीचं. आणि हे बघा इकडं हा मोठा आहे केळीचं, जे म्हणतात ना याला म्हणजे मोठी केळी आहे, काय म्हणतात काय माहिती त्या केळीच्या पूर्ण खांबाला. तर चला समोर गेली ते बघा तिकडं, मी एवढीच लांब राहिले मागं. चला मी पण जाते पळत पळत.
तर बघा मित्रांनो, आज मी तुमच्या सगळ्यांना म्हणजे दुसरं शेत दाखवलं, कारण आमच्या शेतामध्ये म्हणजे पाणी नाही आहे, तरी सगळी पहाटी वगैरे वाळून गेली, सुकून गेली. त्याच्यामुळे आम्ही ना दुसऱ्याच्या शेतामध्ये चाललो, म्हणजे शे म्हणजे आमचाच मामाचा आहे, तर मामाच्या दुसऱ्या मामाच्या शेतामध्ये चाललो. तर बघू शकता आता हा काही रस्ता आहे, अशा काही रस्त्याने आम्ही चाललो. तर चला जाऊया शेतात. बघा आता आम्ही पोहोचलो आहे मस्त योग्य ठिकाणावर आणि आम्ही ना म्हणजे आमच्या लोकेशनवर पोहोचलो. आणि आम्ही गाड्या आहे ना म्हणजे त्या तिकडे लावलेले आहे, जे जो पत्राचं हे दिसतं ना कोटा, तिथं लावलेले आहे. तर बघा आता काही आम्ही असं काही इथं व्हिडिओ बनवणार आहे. <laughs> तर चला करा लवकर, कशी स्क्रिप्ट आहे, कसा व्हिडिओ बनवायचा
बर,
बनवताना दाखवू.
<laughs> बनवताना बघू आता.
कसं वाटतं मामा तुम्हाला सांगा.
आले वाटतं बाई.
तात्या करणार तू
काय म्हणू तर जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही एवढं खुश आहे,
असं म्हण,
हा, आणि आमच्या खुशी खुशीचं कारणच तसं आहे.
एवढं म्हणजे खूप म्हणजे खूप खुश आहे. आणि आम आणि आमच्या खुशीचं कारण म्हणजे सांगूच शकत नाही.
सांगू शकत नाही मित्रांनो.
मित्रांनो बघू शकता आता माझी झाली आहे आंघोळ आणि काल आम्ही शेतातून आलो होतो, म्हणजे याला खूप उशीर झाला होता. मग नंतर जेवण वगैरे बनवलं, म्हणजे जेवण केलं, मग नंतर मग जास्तच उशीर झाला आणि मला ना शूट घ्यायचं ध्यानच नव्हतं राहिलं, म्हणजे वेळच नव्हता तेवढा की शूट घेण्यासाठी, म्हणजे अंधार झाला होता. त्याच्यामुळे लवकर लवकर गडबडीत गडबडीत आम्ही घरी आलो. मग नंतर जेवण वगैरे केलं, मग थोड्या गप्पा वगैरे मारल्या. आणि अविनाश आणि रुपाली आता सध्या आपल्याच घरी आहे, कारण त्याला जायला म्हणजे अंधार पडला होता. म्हटलं की आजच्या दिवस राहा, मग आज मुक्कामी, म्हणजे एवढ्या रात्रीचं कसं जाणं होईल. तर बघू शकता आता ते घरी आहे आणि त्यांची लाईव्ह चालू आहे, त्याच्यामुळे त्यांना नाही दाखवत आता मी. सध्या सध्या तिकडच्या रूममध्ये बसलेले आहे. आणि तर मित्रांनो कसं वाटला तुमच्या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हा मित्रांनो, हा म्हणजे मी दुसऱ्या दिवशी शूट घ्यायला लागले बरं का, म्हणजे घरी आल्यावर खूप वेळ म्हणजे वेळ झाला होता शेतात शेतातून घरी यायला. तर बघू शकता आता काही आंघोळ वगैरे करून आले. तर आज आहे महाशिवरात्री, तर महाशिवरात्रीच्या तुमच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर.